लगोरी, घरोघरी मातीच्या चुली आणि रंग माझा वेगळा यांसारख्या प्रसिद्ध मालिकांपासून सगळ्यांच्या मनामध्ये स्थान निर्माण करणारी अभिनेत्री रेश्मा शिंदे. काही दिवसाआधी तिचे केळवणाचे फोटो सोशल मीडियावर शेअर करण्यात आलेले होते. त्यामुळे रेश्मा शिंदे लग्न करणार असं सगळ्यांना कळलं. मात्र नवरा मुलगा कोण आहे असाही प्रश्न प्रेक्षकांना पडलेला होता. खरं तर रेश्माचे हे दुसरे लग्न आहे. तिचे पहिले लग्न अभिजित चौगुलेसोबत झालेले होते, जे काही काळच टिकले आणि त्यानंतर रेश्माला भरपूर निगेटिव्ह गोष्टींचा सामना करावा लागला होता. काही वर्ष स्वतःच्या करिअरकडे फोकस करून ती आता परत दुसरे लग्न करत आहे. ती अक्षर कोठारीसोबत लग्न करणार अशी अफवा सगळीकडे पसरलेली होती, परंतु अक्षर कोठारीने यावर पूर्णपणे मनाई केलेली आहे. आम्ही सुद्धा तुम्हाला रेश्मा शिंदे ही दीप पवन नावाच्या मुलाशी लग्न करणार असे सांगितलेले होते, परंतु तो मुलगा कोण आहे, तो कुठे राहतो, रेश्मा आणि त्या व्यक्तीची भेट कशी झाली हे अजून तरी कुणाला माहीत नाही. त्यामुळे रेश्मा शिंदे अशी का वागत आहे असाही प्रश्न प्रेक्षकांना पडलेला आहे. आता नुकतंच रेश्माने तिच्या मेहंदीचे सुद्धा फोटो सोशल मीडियावर शेअर केले, ज्यामध्ये तिने तिच्या होणाऱ्या नवऱ्याचा हात आणि तिचा हात मिळून त्या हातावर अस असं लिहिलेलं आहे. शिवाय तिच्या घरामध्ये राहिलेल्या विठ्ठल रुक्माईच्या मूर्तीने सुद्धा सगळ्यांचेच लक्ष वेधलेले आहे, परंतु अजून तरी तिने तिच्या नवऱ्याचा फोटो शेअर केलेला नाही. त्यामुळे रेश्मा शिंदे हा सस्पेन्स अजूनच प्रेक्षकांसाठी वाढवत आहे असं दिसून येतं. त्यामुळे रेश्मा शिंदेने सांगितलं आहे की ती लवकरच तिच्या नवऱ्याचा फोटो प्रेक्षकांबरोबर शेअर करणार. एवढंच नाही तर त्या दोघांची भेट कुठे झाली, कशी झाली आणि ते दोघं एकमेकांच्या प्रेमात कसे पडले हे सुद्धा ते लवकरच प्रेक्षकांना सांगितलेलं आहे. आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार तिच्या होणाऱ्या नवऱ्याला अशा प्रकारचे फोटो शेअर करणे किंवा जास्त सोशलायझिंग करणे आवडत नाही असं तिने सांगितलेलं होतं. त्यामुळे त्याच्या सहमतीने ती कुठलेच फोटो शेअर करत नाही असंही तिने सांगितलेलं होतं. परंतु शेवटी ती एक अभिनेत्री आहे आणि तिच्याबद्दल जाणून घेण्याची उत्सुकता सगळ्यांनाच असते. त्यामुळे लवकरच तिच्या लग्नाचे फोटो ती शेअर करणार. जेव्हा तुम्हाला कळणार की तो नवरा मुलगा नेमका कोण आहे, तर तुम्हाला याबद्दल किती उत्सुकता आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया परत, धन्यवाद.